क्रुतज्ञ मी, क्रुतार्थ मी. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथे येऊन मला शुभेच्छा दिल्या, हेच सामाजिक जीवनात केलेल्या कामाची पोचपावती आहे, असे मत डॉक्टर स्वाती दीपक पाटील यांनी व्यक्त केले.
नमस्कार. आज या ठिकाणी तुम्ही सगळेजण माझ्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचा औचित्य साधून इथं मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याच्याबद्दल मी सगळ्यांच्या मनपूर्वक धन्यवाद देते. आज तसं पाहायला गेलं तर म्हणजे कुठलंही आपण निमंत्रण पत्रिका न देता ही जी माणसं आपल्या प्रती शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी उपस्थित आहात, हेच खरी संपत्ती आहे किंवा हेच मानवी जीवनाचं सार्थक आहे असं मला म्हणायचं आहे. फार म्हणजे खूप भावना मनामध्ये असताना काही वेळेला माणसाला सुचत नाही, तसं आज माझं झालेलं आहे. तर मी ह्याला एवढंच म्हणेन की कृतज्ञ मी आणि क्रुतार्थ मी. असंच तुम्ही तुमचा आशीर्वाद, प्रेम, माया, सहकार्य माझ्यावरती राहू दे आणि उत्तरोत्तर जसं माझं वय वाढेल तसं याचाही आलेखवरती वाढत जावा एवढी सदिच्छा ईश्वराच्या चरणी व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपले.
आज भाजपच्या महिला आघाडीच्या राज्याच्या प्रदेश सचिव असलेल्या डॉक्टर स्वाती पाटील यांचा वाढदिवस संपन्न झाला. या अनुषंगाने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. पन्हाळा तालुक्यातून भाजप पन्हाळा तालुका अध्यक्ष अमरसिंह भोसले, उदयसिंह सरनोबत सरकार आणि त्यांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तर शाहूवाडी तालुक्यातून भाजपचे तालुका अध्यक्ष पांडुरंग वगरे, विक्रमसिंह वगरे, शाहूवाडी टाइम्सचे संपादक मुकुंद पवार, दशरथ खुटाळे, बांबोडे गावचे माजी उपसरपंच संजय पाटील, विनायक पाटील, पिशवीगावचे सरपंच विवेक कुलकर्णी, विजय रेडेकर, सचिन पाटील, संजय खोत, सुहास कोल्हापुरे आदी मान्यवरांनी डॉक्टर पाटील यांना भेटून शुभेच्छा दिल्या.